शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून तुरीवर वापरण्यात येणारे शेंग पोखरणाऱ्या अळीसाठी कीटकनाशक सगळ्यात चांगले कोणते आहे याच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. भरपूर शेतकरी तुरीवरती शेंगा पकडल्यावर फवारणी करणार, परंतु फवारणी करत असताना जर आपण औषध मारतो परंतु त्याचा जर रिझल्ट मिळाला नाही तर शेंग पोखरले जाऊन याचा सरळ परिणाम उत्पन्नावर दिसून येतो. तर स्वस्त पण पाहिजे आणि चांगले रिझल्ट देणारे पण कीटकनाशक पाहिजे, त्याचीच माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर बघा, शेंग पोखरणाऱ्या अळीसाठी आपण पाच कीटकनाशक हे येथे सांगणार आहोत, जे की सगळ्यात चांगले आहे आणि जास्त दिवस रिझल्ट देणारे आहे. तर ते म्हणजे सगळ्यात पहिलं, याच्याकडून मी कोणत्याही कंपनीकडून पैसे घेतले नाही, फक्त शेतकऱ्यांना एक मार्गदर्शन व्हावं, त्यांची दिशाभूल न व्हावी यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवत आहे. अशा प्रकारची जर स्टेज तुमच्या शेतामध्ये असेल, म्हणजेच शेंगा पकडण्याची, इथे बघा ऐंशी टक्के शेंगा पकडलेल्या आणि वीस टक्के फुलोरा अवस्था कमी रा-, राहिलेला आहे. तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला कीटकनाशक वापरणे अत्यंत महत्त्वाचे असते. याच्यामध्ये सगळ्यात पहिलं सिजंटा कंपनीचं ॲम्प्लिगो, याच्यामध्ये दोन घटक आहे, क्लोरॅन्टिनिपोल आणि लॅम्बडा सायलोथ्रिन. हे दोन घटक असल्यामुळे जबरदस्त कार्य हे कीटकनाशक आपल्या तूर पिकावर करणार आहे. तुम्हाला जर हे नाही वापरायचं असेल किंवा भेटलं नाही तर तुम्ही कोराजन सुद्धा वापरू शकता, सहा ते सात मिली. हे नाही भेटलं तुम्हाला तर अदमा कंपनीचा बॅराझाईट, याचा सुद्धा खूप सुंदर रिझल्ट आहे. आणि याच्यामध्ये दोन घटक असल्यामुळे काय होतं की तुरीमधली जी अळी आहे तर ही मारण्यामध्ये किंवा शेंगामध्ये गेलेली अळी आहे हे मारण्यामध्ये इथे चांगलं कार्य करत असतं. हे नाही भेटलं तुम्हाला तर तुम्ही कोणतं वापरू शकता, इंडॅक्झिकार्ब. इंडॅक्झिकार्ब जे किंगडोक्सा वगैरे नावाने येतं ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता हे झाले चार कीटकनाशक. आता पाचवं कीटकनाशक सांगायचं म्हणजे तुम्ही दोन याचं कॉम्बिनेशन करून मारू शकता. आता कॉम्बिनेशन मारत असताना तुम्ही येथे एक तर क्लोरो घ्या सोबत इमामेक्टिन घ्या किंवा प्रोफेनो घ्या सोबत इमामेक्टिन घ्या. हे जर कॉम्बिनेशन मारलं तर हे स्वस्त कॉम्बिनेशन आहे, हे सुद्धा तुम्ही वाप-, वापरू शकता. मी तुम्हाला पाच पर्याय दिले, यापैकी तुम्ही एक वा-, पर्याय वापरा, जबरदस्त रिझल्ट पंधरा दिवसापर्यंत सुद्धा तुम्हाला मिळून येणार आहे. आता या व्हिडिओमधून फक्त मी तुम्हाला कीटकनाशकाबद्दल माहिती दिली आहे. आता जे शेतकरी फवारणी करणार असेल तर त्यांनी मी सांगितलेले कीटकनाशक वापरा, जबरदस्त रिझल्ट तूर पिकामध्ये दिसून येणार आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला जर अन्य काही वापरायचं असेल, तुमच्या फ-, तुरी जर जास्त फुलोरामध्ये असेल किंवा अशा प्रकारे ऐंशी टक्के शेंगा आणि वीस टक्के फुलोरा अवस्थेमध्ये असेल तर इथे झिरो झिरो पन्नास तुम्ही शंभर ग्रॅम वापरू शकता. सोबत तुम्ही धरती कंपनीचे के बी सी आहे तर ते पन्नास मिली तुम्ही वापरू शकता, जबरदस्त रिझल्ट मिळणार आहे म्हणजेच शेंगा पोकण्यासाठी. आता महत्त्वाचं आहे ते याच्यामध्ये एखादी बुरशीनाशकसुद्धा टाकून द्यायचं, कारण शेतकरी विचारतील सर तुम्ही कीटकनाशकच सांगितले, बुरशीनाशक सांगितलं नाही, तर तुम्ही प्रोपिकोनाझोल वापरू शकता, नेटिव्ह वापरू शकता, हेक्झाकोनाझोल वापरू शकता. परंतु तुमच्या भागामध्ये जर धुयारी पडत असेल आणि तुमच्या तुरी धु-, धुयारीमध्ये जर बेकार होत असेल तर तुम्ही हेक्झाकोनाझोलचा सुद्धा चांगला रिझल्ट आहे किंवा प्रोपिकोनाझोलचा सुद्धा चांगला रिझल्ट दिसून येत आहे, जे की टिल्ट नावाने येतं. तर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे फवारणी घ्या, जबरदस्त रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. याच्या व्यतिरिक्त जास्त काही टाकण्याची गरज नाही. आता टाकतो म्हटलं तर भरपूर आहे, परंतु गरजच नाही, खर्च करण्याची गरज नाही. त्यामुळे मी सांगितल्याप्रमाणे तुरीवर तुम्ही अशी फवारणी करा, जबरदस्त रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे.
भरपूर दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत नव्हते, थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे आपण व्हिडिओ टाकलेला नाही. तर भरपूर शेतकऱ्यांचे फोनसुद्धा आले की सर आपले व्हिडिओ येत नाही. तर आता आपले व्हिडिओ हे कंटिन्यू येत राहतील, त्यामुळे चॅनलला जे शेतकरी नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.